हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलोत आणि अलिबागला आल्यावर नेहमीच बाजारात काहीतरी ताजं मिळालं का तीच रेसिपी बनवत असतो. त्याचप्रमाणे आज मी ही ओली कर्दी आणली आहे, तीच कशी बनवायची ही रेसिपी मी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण आमच्या आगरी कोळी पद्धतीने तवा कर्दी बनवणार आहोत. त्यासाठी आपण ही कर्दी आणली आहे. तुम्ही बघू शकता अगदी काचेसारखी ताजी ही कर्दी आहे. सर्वात आधी ही कर्दी मी निवडून घेते, नंतर तव्यातली कर्दी बनवायला सुरुवात करूया. आता आपण कर्दी निवडून घेणार आहोत. हे बघा, कर्दीचं ना हे डोकं काढायचं आहे, शेपटीचा भाग मधले फक्त ना त्याचे पाय असतात ते, आणि हे मधलं कवच असंच ठेवायचं आहे. तव्यातली कर्दी जेव्हा आपण करतो ना तेव्हा पूर्ण सोडा काढून घ्यायचा नाही. आमच्या कोळी भाषेत बोलायचं झालं तर शेपट बगडच फक्त काढून घ्यायचंय. अशाच पद्धतीने सर्व कर्दी मी निवडून घेते. आपण ही कर्दी स्वच्छ धुवून वगैरे घेतली आहे. नंतर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या देखील चिरून घेतल्या आहेत. एक टोमॅटो वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद, 1.5 ते 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, 2 कोकमाची टाप आहेत, चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत, 3 टेबलस्पून तेल आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. सर्वात आधी 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण अगदी व्यवस्थित तापून घेतलं आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. नंतर या लसणाच्या पाकळ्या अगदी चेचूनच घेतल्या आहेत, मिक्सरला वगैरे लावायची गरज नाही. 2 हिरव्या मिरच्या. कांदा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण आपला व्यवस्थित शिजत आला आहे. आता आपण मसाले ॲड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा मी आपला हा घरचा आगरी कोळी मसाला वापरते. आता हळद आणि मसाला छान कांद्यासोबतच परतून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला परतून झाला की आपण हा एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय तो ॲड करूया. तो देखील मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया.
परतून झाल्यावर ही स्वच्छ धुतलेली कर्दी आहे ना मी ॲड करते. लक्षात ठेवा, ही जेव्हा आपण तव्यातली कर्दी करतो ना थोडंही पाणी घालायचं नाही, असं पण कर्दीला लगेचच पाणी सुटतं. आता व्यवस्थित कर्दी आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत कर्दीमध्ये मसाले वगैरे आपण ॲड करून थोडेसे शिजवून घेतली होती. लगेचच मीठ घालायचं नसते. आता 2-3 मिनिटं झाल्यानंतर मी ह्याच्यात मीठ घालून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर 2 ही कोकमाची टाप आपण ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला थोडी मीडियमवर करून घ्यायची आहे आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी ही कर्दी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अगदी 5 ते 6 मिनिटातच ही बघा आपली तव्यातली कर्दी तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर ॲड केल्यावर पुन्हा एकदा ही कर्दी मिक्स करून घेऊया आणि तयार झालेली कर्दी सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली ही तव्यातली आपली ओली कर्दी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी हळद आणि मसालाच ॲड करून अगदी व्यवस्थित आपली ही कर्दी तयार झाली आहे. ही कर्दी आपण चपाती, भाकरी किंवा काही जणांना ना भातासोबत देखील खायला आवडते, खूप छान लागते. तुम्हाला पण आमच्या ह्या आगरी कोळी पद्धतीने बनवलेली ही तव्यातली ओल्या कर्दीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आता एकदा तरी ही कर्दी आणा आणि ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही ओली कर्दी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कर्दीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.